लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये दिले नाहीत तर त्या आम्हाला मतं देणार नाहीत असं वक्तव्य मंत्री हसन मुश्रीफांनी केलंय. यानंतर विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. लाडक्या बहिणींना पैसे दिले नाहीत तर त्या आम्हाला आगामी निवडणुकीमध्ये मतं देणार नाहीत अशी भीती मुश्रीफ यांनी व्यक्त केलेली आहे. पाहूयात.
एकवीसशे रुपये करण्याचं आम्ही वचन दिले, ते योग्य वेळेला ते केल्याशिवाय जिल्हा परिषद नगरपालिकेला आम्हाला मतं मिळणार नाही हे आम्हाला माहिती आहे.
त्यांना एकवीसशे देणं क्रमप्राप्त आहे.
निवडणुका आला की तुम्हाला लाडकी बहीण आठवती, निवडणुका आल्या की तुम्हाला लाडका भाऊ आठवतो.
सत्ताधाऱ्यांना लाडक्या बहिणींची भीती वाटू लागली आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. कारण योग्य वेळी लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये नाही दिले तर आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांची मतं मिळणार नाहीत अशी भीती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांनी व्यक्त केली आहे. लाडक्या बहिणींचे पैसे कमी केले जाणार नसल्याचं मुश्रीफांनी स्पष्ट केलंय. मुश्रीफ यांनी हे वक्तव्य करून विरोधकांच्या हाती आयतं कोलीतच दिलं. विधानसभेला पैसे देऊन लाडक्या बहिणींची मतं विकत घेतली, आता पुन्हा एकदा पैसे देऊनच मतं विकत घ्यावी लागतील अशा शब्दात आमदार जितेंद्र आव्हाडांनी सरकारला टोला लगावलाय.
मी तुम्हाला या युती सरकारचा एक मंत्री म्हणून ही योजना अजिबात बंद होणार नाही. एकवीसशे रुपये करण्याचं आम्ही वचन दिले, ते योग्य वेळेला ते केल्याशिवाय जिल्हा परिषद नगरपालिकेला आम्हाला मतं मिळणार नाही हे आम्हाला माहिती आहे. आणि किती जरी विरोधक म्हणत असतील की बाबा सेहेचाळीस हजार कोटी रुपये लागणार आहेत, विकास कामावर परिणाम होणार आहे, पण त्यासाठी सुद्धा Mahayuti सरकारने संपूर्ण व्यवस्था केलेली आहे.
आता काय सत्ता आली आहे, hasan mushrif म्हणतायत एकवीसशे द्यावंच लागेल, मतं विकत घेतली आहेत, परत मतं विकत घ्यावीच लागतील. त्यांना एकवीसशे देणं क्रमप्राप्त आहे. लाडक्या बहिणींना आता सावत्र वागणूक देऊन चालणार नाही, कदाचित एकवीसशे ते तीन हजार करावे लागतील. घेतलीत ना मतं विकत पैसे देऊन, बघा आता घ्यावेच लागतील.
हसन मुश्रीफांच्या वक्तव्यावरनं राजकीय वर्तुळात प्रतिक्रिया उमटल्यात. निवडणूक लक्षात घेऊनच यांना लाडकी बहीण आणि भाऊ आठवतात असा टोला Shiv sena ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवेंनी लगावलाय.
याचाच अर्थ निवडणुका लक्षात घेऊन तुम्ही या सगळ्या गोष्टी करतात हे तुमच्या वक्तव्यातून स्पष्ट होतं. निवडणुका आला की तुम्हाला लाडकी बहीण आठवती, निवडणुका आल्या की तुम्हाला लाडका भाऊ आठवतो. निवडणुका संपल्या की या लाडक्या बहिणीशी काही घेणं देणं नाही. ती जगली का मेली, पाणी तिला मिळालं का नाही मिळालं, तिचा कायदा सुव्यवस्थेचं तिला संरक्षण मिळालं नाही मिळालं, ही परिस्थिती मला असं वाटतं या मंत्री महोदयांच्या वक्तव्यातून दिसते.
hasan mushrif यांनी हे वक्तव्य केलं असलं तरी सत्ताधारी शिवसेनेनं मात्र या भूमिकेपासून अलिप्त राहणं पसंत केलं. Ajit Pawar हे राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे मुश्रीफ यांनी ही भूमिका अजितदादांच्या समोर मांडावी असा सल्ला शिवसेनेचे नेते आणि मंत्री संजय शिरसाट यांनी दिला आहे.
सर्वांची अपेक्षा आहे, Hasan Mushrif जर म्हणलं असेल तर तीच गोष्ट त्यांनी अजितदादाला सांगितलं तर बरं होईल.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी Mahayuti च्या पदरात मतांचं भरघोस दान टाकलं. लाडक्या बहिणींच्या आशीर्वादानेच पुन्हा सत्तेत आल्याची कबुली Mahayuti च्या नेत्यांनी दिली. त्यानंतर लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं आश्वासन Mahayuti कडनं देण्यात आलं. मात्र मधल्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. राज्याला आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय, त्यामुळे एकवीसशे रुपयांचं आश्वासन सध्या तरी हवेत विरून गेलंय. त्यातच आता Hasan Mushrifांनी लाडक्या बहिणींची भीती बोलून दाखवली आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत लाडक्या बहिणींना नाराज करणं Mahayuti ला परवडणारं नाही, हेही तितकंच खरं आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास.